अकोट येथील पोपटखेड रोड, गजानन महाराज मंदिर विहीर road, Hiwarkhed road, Daryapur road, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, bus stand Chowk, Anjangaon road व अकोट शहरातील विविध रस्त्यांची चाळणी झालेली आहे. या रोडवर रोज अपघात होत आहेत. तसेच दर गुरुवारी पोपटखेड रोडवर पायदळवारी करणारे भक्तांना पायात चुरी घुसत आहे. त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात भक्तांना शारीरिक व मानसिक त्रास होत आहे. या सर्व रस्त्याची निर्मिती जवळपास तीन महिने अगोदरच झाली, परंतु निकृष्ट दर्जामुळे या रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब झालेली आहे. त्यामुळे संबंधित कंत्राटदार याच्या या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदाराची अनामत रक्कम जप्त करून त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे शिवसेनेच्या वतीने आज उपविभागीय अधिकारी श्री लोणारकर व सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी श्री सुलताने यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनात ज्या जागी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत त्याची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी व होत असलेल्या सामान्य जनतेला त्रास लवकरात लवकर दूर करावा अशी मागणी शिवसेनेच्या वतीने निवेदनात करण्यात आली आहे. सदर मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास शिवसेना आपल्या स्टाईलने आंदोलन छेडेल व झालेल्या नुकसानास प्रशासन जबाबदार असेल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं आठ दिवसाच्या पावसात अकोट तालुक्यातील जवळपास अर्ध्याहून जास्त रस्ते उखडून गेले. Popatkhed road, Hiwarkhed road, Daryapur road, Akot शहरातील काही भागात रस्ते अक्षरशः उखडून गेले. एक एक दोन दोन फुटाचे गड्डे पडले. ग्रामीण भागात सुद्धा हीच परिस्थिती आहे. आम्ही आज अकोट बीएनसीला इथं निवेदन देण्यासाठी इथं आलो की हे रस्ते त्वरित बुजवा. इथं अनेक लोकांचे प्राण जात आहेत, अनेक लोकांचे अपघात इथं होत आहेत. आणि हा जो पोपटखेड रोड आहे हा श्री संत गजानन महाराजांचा रोड आहे. इथं दर गुरुवारी लोक पायदळ जातात, त्यांच्या पायाला सुद्धा इथं दुखापत होत आहे. परंतु बीएनसीचे अधिकारी इथं झोपेत बसलेले आहेत, ते ऑफिसच्या बाहेर कोणी निघत नाहीत. म्हणून आज आम्ही यांना फक्त एक निवेदन दिलं आणि आठ दिवसाची यांना मुदत दिली. जर आठ दिवसात हे रस्ते दुरुस्त झाले नाही तर शिवसेनेच्या वतीनं भव्य मोठं आंदोलन उभारण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.